कोट्यावधी रुपयांच्या निधीतून करण्यात आलेल्या श्री कनकेश्वर तलावाच्या सुरक्षेची जाळी वाऱ्याने उडून पडली. सौंदर्यीकरण करताना नगरपंचायत यंत्रणेच्या दुर्लक्षितपणामुळे दर्जाहीन काम झाल्याचा आरोप. himayatnagar येथील वरद विनायक मंदिराजवळ असलेल्या पांडवकालीन श्री कनकेश्वर तलावाच्या सुशोभीकरणाचे काम अंदाजे पावणे दोन कोटी रुपयांच्या निधीतून दोन वर्षापूर्वी करण्यात आले होते. सदरचे काम गुणवत्तापूर्ण झाले नसल्याने की काय, नुकत्याच झालेल्या वादळी वाऱ्याने श्री कनकेश्वर तलावाच्या सुरक्षेसाठी लावण्यात आलेली संरक्षक लोखंडी जाळी उखडून पडली आहे. सुशोभीकरण व सुरक्षेसाठी जाळी उभी करताना सिमेंट व वाळूचा वापर कमी व चिरेबंदी दगडाचा वापर जास्त करण्यात आल्याने आणि लोखंडी अँगल जमिनीत केवळ सहा इंच खोलवर लावल्या गेल्याने ही सुरक्षा जाळी कोसळून पडली आहे. यामुळे कोट्यावधी रुपये खर्चून झालेल्या सौंदर्यीकरण कामात मोठी अनियमितता झाली असल्याचे दिसून येत आहे. सदरचे काम सुरू असताना अनेकदा भाविक भक्तांनी संबंधित अभियंता यांना दर्जाहीन मटेरियल वापरले जात असल्याची तक्रार केली होती. मात्र जाणीवपूर्वक संबंधित अभियंता यांनी दुर्लक्ष केल्याने शासनाने उपलब्ध करून दिलेल्या मंदिर व तलाव विकासाचा कोट्यावधी रुपयांचा निधी वाया गेल्याची भावना भाविक भक्त बोलून दाखवत आहे. वरद विनायक मंदिर व कनकेश्वर तलाव सौंदर्यीकरणाचे काम वादळाच्या झुळकाने उखडून पडून सुरक्षा जाळीने तलाव परिसराचे सौंदर्य विद्रूप झाले आहे. आता पावसाळ्याला सुरुवात झाली असून तलाव पाण्याने भरल्यावर या ठिकाणी एखादी अनुचित घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. ही बाब लक्षात घेता नगरपंचायतच्या प्रशासकीय यंत्रणेने तात्काळ कनकेश्वर तलावाच्या ठिकाणी सुरक्षेचे गांभीर्य लक्षात घेऊन देखभाल दुरुस्ती अंतर्गत उपलब्ध असलेल्या निधीतून दर्जेदार पद्धतीने सुरक्षा उभी करून होणारे संभाव्य धोके व हानी टाळावी. येथे गणपती, महादेव, शनिदेवाच्या दर्शनासाठी आणि सकाळच्या प्रहरी फेरफटका मारण्यासाठी येणाऱ्या भाविक भक्तांतून केले जात आहे.
हे वादळी वाऱ्यामुळं पडलं आणि ह्या पावणे दोन कोटी निधी येऊन पावणे दोन कोटीचं काम झालेलं नाही इथं आणि उत्कृष्ट काम नाही. हे सहा इंच फक्त आतमध्ये आहे, सहा इंच सहा इंच आहे. ज्यावेळेस काम चालू असताना आम्ही सांगितलं होतं, पण काही प्रशासनानं काही लक्ष दिलं नाही आणि आम्ही साधारण आपण काही कुठं काही चालणार नाही. पावणे दोन कोटी घेऊन सुद्धा दीड वर्ष सुद्धा काम टिकलं नाही, काम उत्कृष्ट झालं नाही. आता आमचं म्हणणं काहीच नाही की पहिल्याच्या निधीमध्ये पावणे दोन कोटीच्या निधीमध्ये हे जे नुकसान झालं ते नगरपंचायतनं आमचं आम्हाला हे पद्धतशीर करून द्यावे, बस हेच आमची नगरपंचायतला विनवणी आहे.